नमस्कार शेतकरी बांधवांनो, Acharya agro services चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण प्लॉटवर आलेलो आहे. अनिल पाटील आपले मित्र मौजे डिग्रजचे. व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशाच माहिती मिळतील. आज जर बघत असला तर पाला जो पाचट बुड पाचट काढण्याचा जो विषय होता तो मागल्या वेळी मी व्हिडिओमध्ये बऱ्याचदा सांगितलेला तुम्हाला. आणि आत्ता पाचट काढल्यानंतर तुम्हाला दिसत असेल एक सरी रिकामी ठेवली आणि एका सरीत पाचट आहे आणि ह्या दोन वेगवेगळ्या सऱ्या ठेवलेल्या आहेत. याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं की रासायनिक fertilizer ज्यावेळी आपण जमिनीमध्ये क्रिएट करत असतो, रासायनिक fertilizer आपण जमिनीमध्ये टाकत असतो, तेव्हा पाल्यावर पडलं रासायनिक fertilizer तर जे कुजवण्यासाठी लागणारे एन पी के जे असतात ते पूर्णपणे पाला ज्यावेळी कुजत असतो तेव्हा ते खेचलं जातं आणि खेचल्यानंतर जे मेन पिकाला आपल्याला लागणारे एन पी के आहे ते एन पी के मुख्यतः पिकाला उपलब्ध होत नाहीत आणि पाला कुजवणीसाठी जे लागणारे जे मेन महत्त्वाचे जे गोष्टी आहेत त्यांना उपलब्ध होत असतात कुजण्यासाठी, त्याच्यामुळे पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही. तर आज या प्लॉटमध्ये तुम्ही बघत आहात तर पाला काढल्यानंतर जे ऊसाची जी जाडी आहे, जाडीबरोबर त्याचबरोबर ऊसाची जी पानाची रुंदी आहे आणि टोटऱ्याची उंची जी आहे ते बऱ्यापैकी फरक पडत आहे. आता खालच्या साईडला जर बघितला तर या ऊसाला खालच्या साईडला बऱ्यापैकी जाडी फार कमी आहे, पण इथं टोटऱ्यामध्ये आता वा जाडी वाढत आहे, कारण ह्याच्यामध्ये नको असणारी जी संख्या होती किंवा जे मरकट ऊस होता तो निघाल्यामुळं ऊसाच्या या जाडीमध्ये फरक पडायला लागला आहे. हवा खेळती राहिल्यामुळं चांगल्या पद्धतीनं बोडाला ऑक्सिजनचा पुरवठा चांगला व्हायला लागला आणि मुळीला ऑक्सिजनचा सप्लाय चांगल्या होत असल्यामुळं ऊसाची चांगली वाढ होत असते, निरोगी वाढ होत असते. तर या पद्धतीनं ऊसामध्ये जर हिरव्या पानांची संख्या किती ठेवायची हे मी मागल्या वेळेला बी सांगितलेलं. आता या ऊसाला जर पाहिला तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, बरोबर नऊ पानांची संख्या आहे ऊसाला. आणि जेवढी तुम्ही पानांची संख्या हिरवी पानांची संख्या ठेवचीला तेवढे अन्नद्रव्यांची उपलब्धता चांगल्या पद्धतीने होते आणि टोटऱ्याची जाडी एकसारख्या प्रमाणात वाढायला चालू होते. आता या ऊसामध्ये तुम्ही टोटऱ्याची जाडी बघत असशीला, त्या टोटऱ्याची जाडी चांगल्या पद्धतीने वाढ होत असल्यामुळं ऊसाची निरोगी वाढ होते. आता इथं अजून एक आपल्याला असं बुडपाचट काढल्यानंतर याच्यामध्ये अजून एक प्रयोग असा आपल्याला जाणवतो की ह्याच्यामध्ये खोडकीड लागलेले लगेच समजून येते. आता खोडकीड लागलेली कशी लगेच समजून येते तर या इथं बघत असशीला शेतकरी बंधूंनो, इथं कांडी पंक्चर केलेली आहे आणि कांडी पंक्चर केल्यामुळं आपल्याला खोडकीड चांगल्या पद्धतीने दिसून येते. तर हे बघा, ही खोडकीड लागलेली आपल्याला दिसून येते आणि खोडकीड लागल्यामुळं आपल्याला मी मागल्या वेळी तुम्हाला सांगितलेलं की बरोबर मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये खोडकीडचा ज्यावेळी टेम्परेचर वाढायला चालू होतं आणि टेम्परेचर जेव्हा वाढतं तेव्हा खोडकीडचा अटॅक चांगल्या पद्धतीनं, कांडीकीडचा अटॅक चांगल्या पद्धतीनं होतो, तेव्हा कोराजिनची फवारणी घ्यायला लागते. तर या स्टेजला आपल्याला कोराजिनची फवारणी चांगल्या पद्धतीने घेता येतं. त्याच्यामध्ये मी ॲक्ट्रा मिक्स करायला लावलेलं. आता ॲक्ट्रा कशासाठी मिक्स करायला लावलेलं शेतकरी बंधूंनो, हे तर बघू शकताय तुम्ही, या पानाच्या पाठीमागं, या ज्या पानाच्या पाठीमागं जे आहे ते थ्रिप्स आणि पांढऱ्या माशीचे अटॅक एवढे झालेत की बऱ्यापैकी या पानांचा जो रंग आहे तो रंग पिवसटपणाने यायला लागला आहे आणि ऊसाच्या पानाचे जे अन्नद्रव्य आहेत ते रस शोषणाऱ्या ज्या किडे आहेत त्या किडींचा एवढा उपद्रव व्हायला लागला आहे की या किडीनं या पानातले टोटल अन्नद्रव्ये संपुष्टात आणत आहेत. त्याच्यामुळं याच्यामध्ये त्या कोराजिनच्या हातमध्ये जर आपण ॲक्ट्राचं ॲक्ट्रा घातला ते नियंत्रण योग्य पद्धतीनं होतं आणि नियंत्रण योग्य पद्धतीनं झाल्यामुळं ऊसाची वाढ चांगल्या पद्धतीनं वाढत असते. तर आत्ता जर या प्लॉटमध्ये पाणी पाजलं तर एक सरी ओलावामध्ये राहते आणि एक सरी उपसा प्रणालीमध्ये राहते, त्याच्यामुळं ऊसाची वाढ एक नंबर आणि चांगल्या पद्धतीनं होते. तुम्ही बघू शकता सर्व प्रकारे ऊसाची जी उंची, जाडी आणि पेऱ्याची लांबी एकसारख्या पद्धतीनं आहे आणि ती वाढत आहे चांगल्या पद्धतीनं. ते वाढत असल्यामुळं आपल्याला ऊस बघताना एक नंबर आणि चांगल्या ग्रोथिंगमध्ये दिसते. आणि हाच फायदा असतो की पाचट काढल्यानंतर बऱ्यापैकी ऊसाची जाडी चांगल्या पद्धतीनं वाढते आणि डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीनं होत असते. तर अशाच पद्धतीनं आपल्याला जर लागणीचं आडसाल लागणीचं जर योग्य नियोजन आणि चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट केली तर ऐंशी टनापर्यंत आपण कुठंही जात नाही. आणि ऐंशी टन उत्पादन काढण्यासाठी जे आत्तापर्यंत मी या प्लॉटमधले जेवढे जेवढे व्हिडिओमध्ये रासायनिक fertilizer जे गोष्टी सांगितल्यात आणि त्याबरोबर कोणते कोणत्या औषधांचा वापर करायचा ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितले त्या पद्धतीने जर तुम्ही करत गेला तर सहज आणि साध्या सरळ रूपामध्ये तुम्ही ऐंशी टनापर्यंत सहज जाऊ शकता. नमस्कार.